तर बघा काय आलेलं आहे प्रसिद्धीपत्रक, याच्यात काय म्हटलेलं आहे. मुलाखतीसह पदभरती या पर्याय निवडलेल्या खाजगी शैक्षणिक संस्थांनी पोर्टलवर जाहिराती दिलेल्या आहेत. अशा संस्थांना जाहिरातीतील विषय व आरक्षण विचारात घेऊन मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी गुणवत्तेनुसार पात्र उमेदवार उपलब्ध होणार आहेत. <coughs> शासन निर्णय दिनांक तेरा दहा दोन हजार तेवीसनुसार रिक्त पदभरतीबाबत विविध टप्प्यामध्ये जाहिराती येणार असल्याने उमेदवारांची एकदा निवड झाल्यानंतर तसा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्यांनी अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदासाठी पात्र राहतील. उमेदवारास पूर्वी निवड झालेल्या त्याच गटासाठी अर्ज करायचा झाल्यास नव्याने चाचणी परीक्षा दिल्यानंतर गुणवत्तेनुसार पुन्हा त्याच गटासाठी पात्र ठरेल अशी तरतूद आहे. मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह पदभरतीतील दोन स्वतंत्र प्रकार असून जाहिरात देखील स्वतंत्र आहेत. त्यातील मुलाखतीशिवाय या प्रकारातील उमेदवारांच्या शिफारशीची कारवाई पूर्ण झालेली आहे झालेली आहे. आता मुलाखतीसह या प्रकारातील कारवाई सुरू करायची आहे. दोन्ही निवड प्रक्रियेच्या जाहिराती स्वतंत्रपणे घेण्यात आलेल्या आहेत. जाहिराती स्वतंत्र असल्याने त्यांची निवड प्रक्रिया देखील स्वतंत्रपणे होत आहे होत असते. उमेदवाराकडून प्राधान्यक्रम घेताना उमेदवार पात्र असल्यास मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारातील प्राधान्यक्रम लॉक करण्याबाबत दिनांक अकरा दोन दोन <coughs> दोन हजार चोवीस रोजीच्या शिक्षक पदभरतीबाबत करण्यात आलेल्या प्रसिद्धी पत्रकामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन्ही प्रकारच्या पदभरतीचे प्राधान्यक्रम स्वतंत्रपणे घेण्यात आले आहेत. त्यावेळी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार बावीस दिलेल्या व पदभरती प्रक्रियेत सहभागी होणाऱ्या इच्छुक उमे असलेल्या सर्वच उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत. अशा परिस्थितीत सर्वच उमेदवारांचे प्राधान्यक्रम विचारात घेतल्यास त्यापैकी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले उमेदवार देखील गुणवत्तेनुसार पात्र असल्यास वरच्या गटासाठी निवडले जातील. यामुळे गुणवत्तेनुसार पुढील पात्र उमेदवारांची संधी नाहक हिरावल्या जाईल जातील. यासाठी मुलाखतीशिवाय या प्रकारात शिफारस झालेले व त्याच्या पात्रतेनुसार खरोखरच मुलाखतीसह या प्रकाराच्या वरच्या गटातील पदासाठी इच्छुक असतील अशा उमेदवारांची पोर्टलवर इच्छुकता असल्यास शासनाने दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस अन्वये मान्यता दिलेली आहे. मुलाखतीसह या पदभरती प्रकारात सहभागी होण्यास इच्छुक असतील केवळ अशाच उमेदवारांना मुलाखतीशिवाय प्रकारातील शिफारस झालेल्या पदा पदापेक्षा वरच्या गटातील पदासाठी मुलाखतीसह प्रकारात प्राधान्यक्रम विचारात घेता येतील. यासाठी ज्या उमेदवारांनी मुलाखतीशिवाय प्रकार शिफारस झालेल्या आहे अशा उमेदवारांना मुलाखतीसह निवड प्रक्रियेतील सहभाग होण्यास इच्छुक असल्यास लॉग इनवर तशी इच्छुक दर्शवणे अनिवार्य आहे. जे उमेदवार मुलाखतीसह निवड प्रक्रियेत सहभागी होण्याचे कोणतीही इच्छु इच्छुकता पोर्टलवर दर्शवणार नाही अशा उमेदवारांचे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये मुलाखतीसह या प्रकारातील त्यांनी त्यांनी यापूर्वी नोंद केलेले प्राधान्यक्रम पुढील प्रक्रियेत विचारात घेतले जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सदरची सुविधा दिनांक बारा सात दोन हजार चोवीस ते पंधरा सात दोन हजार चोवीस या कालावधीसाठी उपलब्ध राहील. वरील प्रकार कोणते के केल्यामुळे शासन निर्णयातील तरतुदीनुसार केवळ इच्छुक उमेदवार त्यांच्या पात्रतेनुसार वरच्या गटासाठी सहभागी होईल. मुलाखतीसह राऊंडसाठी इच्छुक नसलेल्या उमेदवारांची शिफारस व्यवस्थापनाकडे होणार नाही. त्यामुळे त्यांच्याऐवजी अन्य अभियोग्यताधारकांची शिफारस होऊन नवीन व अधिक अभियोग्यताधारकांना संधी मिळेल.
मुलाखतीच्या या प्रकारातील मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करताना सविस्तर सूचना देण्यात येतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.